का? गाडी क्रमांक एक सुटणार का? बैलगाडी मालक खाली गाड्या उभ्या करा आणि झेंडेवाल्याला सहकार्य करा. सुटला गाडी क्रमांक एक या मैदानातील सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा केस पडायला लागला. कोण होतोय पहिल्या गटामध्ये सेमी साडी पात्र. अतिशय सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर.
आणि किरणचं निर्विवाद वर्चस्व.
कोण होतोय
पहिल्या गटामध्ये?
गाडी क्रमांक एक चा निकाल, निकाल निकाल.
डीजेवाले
गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न मल्हार दशरथ बापू चव्हाण पौड या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या किरण ड्रायव्हर विंकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अय गावाले, सुंदर अशी गाडी पाहिली पिस्तूल आणि दिलबाची. सुंदर गाडी आणली किरण ड्रायव्हरनं. गाडी या ठिकाणी पहिल्या गटात सेमीला पात्र केली.